श्री स्वामी समर्थ ताईंनो, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. खूप दिवसांनी लाईव्ह घेतोय. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवूया आपण आज या लाईव्ह सर्वांनी. अस्तर वगैरे जोडून घेतलेलं आहे मी, फक्त आता आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे ब्लाऊजची. छान असा बॅक पार्ट सुद्धा आपण इथे स्टिच करून घेतलेला आहे. तर आपण आता काय करूया, पहिलं बॉबिन केस भरून घेऊ. मोबाईल आता स्टँडला आहे लावलेला. तर इथे मी बॉबिन केस भरून घेते. आपली बॉबिन केस भरून घेतली आहे. आता पूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण जोडूया या लाईव्ह मध्ये. बत्तीस साईजचा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. धागा ओवून घेऊया आपण सुईमध्ये. आता बॅक नेकचा भाग आपला रेडी आहे. अस्तर जोडून बघू शकता तुम्ही. वेलवेटचा हा ब्लाऊज आहे. याला मी आता टक्स मारून घेते बॅक साईडला. शोल्डरच्या शोल्डरच्या मधोमध आपल्याला टक्स मारून घ्यायचे.
छान असा साडेतीन ते पावणे चार इंचावरती आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. डीप गळा आहे मोठा, बघा या पद्धतीने दुसऱ्या साईडने आपण टक्स मारून घेऊ. अभ्यासाला बस. छान दुसऱ्या साईडने सुद्धा आपला टक्स मारून झालेला आहे. छान असा आपला बॅक नेक तयार झालाय. याला लेस वगैरे काहीच लावायची नाही. हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर जे लाईव्हला आहे त्यांनी लाईक करा आपल्या लाईव्हला. छान पद्धतीने शिकवायचा प्रयत्न करते. हा भाग ह्या भागावरती ठेवून जोडून घेऊ. हा पार्ट याच्यावरती ठेवून परत आपण शिलाई मारून घेऊ.
वरच्या साईडने आपल्याला याला दाब शिलाई देऊन घ्यायची बघा अशा पद्धतीने.
मला
दुसऱ्या साईडने सुद्धा तशीच शिलाई मारून घेऊ.
पाणीच गेलं. मी खेकडं नाही मी.